थर्टी फर्स्टला कोणत्याही नृत्यांगना बारबाला यांना बोलावून पार्टीचे आयोजन केल्यास लायसन्स रद्द करणार, पोलीस निरीक्षक निलेश तांबे. गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेले कास पठार आणि बारबाला यामुळे तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे चांगलेच आक्रमक झाले आहेत. शांतताप्रिय मानला जाणारा सातारा गेल्या काही दिवसांपासून बारबालांच्या आणि काही हॉटेल मालकांमुळे बदनाम होऊ लागला आहे. त्यातच याच महिन्यात वर्ष अखेर असल्याने कास पठारावर मोठ्या प्रमाणात थर्टी फर्स्टचे आयोजन केले जाते. याच अनुषंगाने सातारा तालुका पोलीस ठाणे हद्दीतील कास पठारावरील सर्व hotels, restaurant, bar, resort, farm house, Chinese centre, पानटपरी चालक मालक यांच्या बैठकीत आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी खणखणीत इशारा दिला आहे. साताऱ्यातील कास पठार या दरम्यान घाटामध्ये उघड्यावर मद्यप्राशन करणाऱ्यांवर आजपासूनच कार्यवाही करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिल्याचे यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी सांगितले. थर्टी फर्स्टला कोणत्याही नृत्यांगना बारबाला यांना मनोरंजन करण्यासाठी बोलावून पार्टीचे तसेच आयोजन करू नये. पोलिसांच्या सूचनेचे पालन करावे, अन्यथा hotel, dhaba, restaurant, bar, resort, farm house, Chinese centre, पानटपरी यांचे लायसन्स रद्द करू, असा खमखमीत इशारा पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी दिला आहे.
काल कास रोडवरील जेवढे हॉटेल व्यावसायिक आहेत त्या सर्वांची आपण एक मीटिंग घेतलेली आहे. सदर मीटिंगमध्ये साठ ते सत्तर हॉटेल व्यावसायिक हजर होते. सर्व हॉटेल व्यावसायिकांना, चालक किंवा मालक यांना आपण सर्व स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की विहित वेळेत आस्थापना बंद कराव्यात. रात्री अकराच्या नंतर कुठलीही आस्थापना चालू राहील त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. तसेच कुठलंही मद्य किंवा इतर कुठलाही गुंगीकारक पदार्थ हा त्या हॉटेलमध्ये विकला जाणार नाही किंवा स्वतःहून गिराईक येऊन तिथं त्याचं प्राशन करणार नाही, याबाबत त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे. तसेच जे कस्टमर येतात, जे ग्राहक येतात किंवा गिराईक येतात हॉटेलमध्ये, तर त्यांचे जे गाड्या पार्किंगची व्यवस्था आहे ह्या हॉटेल मालकांनीच करायची आहे. गाड्या कुठल्याही रोडवरती पार्किंग होणार नाही, त्याच्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढते, त्या देखील सूचना आपण त्यांना दिलेल्या आहेत. तसेच रेव पार्टी असू द्यात किंवा बारबाला किंवा इतर डान्सर मुली आणून नाचवणे याबाबतही आपण त्यांना स्पष्ट असे कुठलाही अनुचित प्रकार न करण्यावर स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. असा प्रकार झाल्यास तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार, वरिष्ठांच्या आदेशानुसार सदरचे हॉटेलवरती परवाना रद्दबाबत तसेच सदरचे हॉटेल सील करण्याबाबत देखील कारवाई करण्यात येईल, अशा आपण सूचना दिलेल्या आहेत.
यवतेश्वर घाट असेल किंवा कास पठाराला जाताना जे पठारं पाहायला मिळतात, पडाक पठारं असतात, त्याच्यावरती युवक युवती मद्यधुंद अवस्थेत असतात संध्याकाळच्या वेळेत. त्याच्या अनुषंगाने तेथील नागरिक आहेत त्या ठिकाणी नाराजी व्यक्त करतात पोलिसांबद्दल, पेट्रोलिंग व्यवस्थित होत नाही किंवा रात्रीचे टायमिंगला पेट्रोलिंग होत नाही, त्याच्यामुळे तिथं युवक युवतींचं फावलं जातं आहे, उघड्यावरती ड्रिंक वगैरे करत असतात, त्याच्याबद्दल काय सांगाल?
अ, या संदर्भात माननीय एस पी सर तसेच माननीय ॲडिशनल एस पी मॅडम या दोघांनी आम्हाला सदर ठिकाणी अ, रात्रीच्या दहाच्या नंतर गस्त करण्यावर सूचना दिलेल्या आहेत. जर कोणी उघड्यावरती मद्यप्राशन करताना किंवा काही अनुचित प्रकारता प्रकार करताना आढळून आल्यास त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करण्यात येईल आणि आज रात्रीपासूनच अशा प्रकारची गस्त आम्ही सुरू केलेली आहे.